मग Gudipadawa येतोय, तयारी कशी चालली आहे?
अरे मग काय, आता गाडी बिडी पुसतो, मार्केटला जातो. मस्त की मार्केटला जाऊन नवीन करकरीत सदरा घेणार, भगवा फेटा घेणार आणि थोडंफार गुढीपाडव्याचं सामान घेणार.
बापरे, एवढं?
अरे मग काय, अरे हिंदू संस्कृती आपली आहे आणि ती आपल्याला जपायलाच पाहिजे. अरे गुढीपाडव्याला मी तर शुद्ध मराठी बोलणार आहे, तू पण शुद्ध मराठी बोलायचं, कळलं?
अरे वा, म्हणजे आपली हिंदू संस्कृती आणि मराठी भाषा एका दिवसापुरतीच जपायची.
म्हणजे?
अरे म्हणजे Gudipadawa आल्यावर तुम्ही हिंदू संस्कृती आणि मराठी भाषेचं गुणगान गाता आणि Gudipadawa संपल्यानंतर तुम्ही आपल्या महाराष्ट्राची मराठी भाषा सोडून हिंदी भाषेचं गुणगान गायला सुरुवात करता.
अरे हा रे.
अरे आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि तुम्ही आपली महाराष्ट्राची मराठी भाषा टिकवायची सोडून दुसऱ्याच भाषेला प्राधान्य देता. काय रे, तुम्ही अशीच आपली हिंदू संस्कृती आणि मराठी भाषेला टिकवणार?
भाऊ, आजपासून माझ्या तोंडातून जेवढं होईल तेवढं तुला एकच भाषा ऐकायला मिळणार.
कोणती?
मराठी.